आज या ठिकाणी प्रचार रॅलीचा शेवटचा दिवस असल्यामुळे संपूर्ण प्रभागात वेगवेगळ्या ठिकाणी रिक्षाची ही रॅलीमध्ये मी सहभागी झालो. अनेक गल्ल्यांमधनं जाताना लोकांनी त्या ठिकाणी अतिशय आनंदाने माझं त्या ठिकाणी स्वागत केलेलं मी पाहतोय आणि प्रत्येक गल्लीमध्ये बऱ्याच ठिकाणी लोक स्वतःहून शाल घालतायत, नारळ देतायत आणि आनंदही व्यक्त करतायत. मला वाटतं या रिक्षा या चिन्हावरती लोकांना मी सातत्याने गेल्या दहा दिवसापासून भेटतोय. अनेक विकासाची कामं केलेत, लोकांबरोबरचे रिलेशन, त्या लोकांबरोबर बोलताना असं वाटतंय की आता बऱ्यापैकी चांगला प्रचार माझा या ठिकाणी झालेला आहे आणि मला खात्री वाटते की उद्याच्या परवाच्या मतदानाच्या वेळेला जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी मला पसंत करतील आणि रिक्षा या निशाणीवरती बटन दाबून मला जास्तीत जास्त मताने निवडून देतील असा मला विश्वास वाटतो.
भाऊ, कोणत्या विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही एकदा पुन्हा जनतेसमोर जाणार आहात?
खरं तर प्रभागातील जे महानगरपालिकेच्या माध्यमातली कामं हे तर होतच असतात, पण माझ्या पुढे अनेक ज्येष्ठ नागरिक मला बघायला मिळतात, कारण ज्यांनी मला गेल्या वीस वर्षापासून साथ दिली त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मला खूप अनोखे असे प्रयोग करायचे आणि त्यांचे मुलं, त्यांचे नातू जे काही शाळेत कॉलेजमध्ये शिकतायत यांच्यासाठी काहीतरी इनोव्हेटिव्ह हा एक प्रयोग करायचा आहे. या व्यतिरिक्त ज्या गरजू महिला आहेत त्या महिलांसाठी प्रभाग क्रमांक दहा हा हा एक छोटीशी व्यावसायिक किंवा औद्योगिक नगरी होईल अशा पद्धतीने त्यांना छोटे मोठे इंडस्ट्रियल कामं आणून देणं, त्यातून त्यांच्या घरात दोन पैसे मिळणं, मला वाटतं ही हा सगळा कामगार वस्तीचा भाग आहे आणि या कामगार वस्तीच्या भागामध्ये अनेक अडचणींना कामगारांना समोर जावं लागतं. बरेचसे कामगार या कंपन्यांमध्ये परमनंट नाही आहे. त्या परमनंट नसल्यामुळे त्या कामगारांसाठी मला खूप साऱ्या सुविधा करायच्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं जे चिन्ह आहे ते ऑटो रिक्षा, मला वाटतं त्या रिक्षा चालकाकडे बघण्याची जी भूमिका आहे लोकांची तिच्यात बदलून हा किती शिस्तबद्ध आहे. कारण मी तीनदा रॅली काढली, तिन्ही वेळेला रिक्षा चालकांनी अतिशय संयमाने लोकांना कुठे ट्रॅफिक जाम न होऊ देता त्या ठिकाणी मला या रॅलीमध्ये सहभागी करून घेतलं. मी संपूर्ण प्रभागातील सगळ्या रिक्षा चालकांचे या निमित्ताने मी आभार मानतो आणि त्यांचं चिन्ह हे लोकांच्या घरोघरी पोहोचवण्याचं काम हे नक्कीच रिक्षा चालक करतील एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.